शहाजी वस्ताद पारेकर पंचायतीकडे लोक
वा, रणरागिणी गुरगुर एकमेकीकडे बघायला लागल्या.
आणि पालकांनी जरा लक्ष द्या.
लढण्याच्या दोघींची हाईट बघा जरा.
महिला कुस्ती लागलेली आहे, पण आपल्यासाठी स्पर्धा आहे, स्पर्धा आपल्यासाठी स्पर्धा आहे. सगळीकडे आरक्षण घेतलं एवढं तरी पोरासे राहू दे की.
आपली पोरं जरा कुठं आहेत बघा. त्यांच्या दारात काय आहे, कुणाच्या संगतीत फिरताय. त्या बाजूला लाटणं डावाची पकड घेतोय पृथ्वीराज.
अरे खऱ्या अर्थानं हिंदू दादा दर्शनता अग्निकुंड मनामध्ये तनामध्ये खऱ्या अर्थानं ज्यांच्या हिंदुत्व आहे असा शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या वतीनं हे मैदान आयोजित आहे. आक्रमक होते तिकडे कुमट्याची महिला पैलवान अनुष्का पवार.
अरे वरद उठ की वरद.
अनुष्का आक्रमक झालेली आहे.
काय कुस्ती चालल्या त्या पृथ्वीराजची आणि वरदची. आतापर्यंत डाव डावाची उधळण केली दोन्ही छोट्या पैलवानांनी. खऱ्या अर्थानं बघणाऱ्याच्या डोळ्याचं पारणच फिटलं.
ए
साऊंड सिस्टीम वाले या माईकचा जरा आवाज कमी आहे, जरा आवाज थोडासा ऍडजस्ट करा.
पाय बी धरून निकी म्हणाव. जुळी मारतय जुळी.
रोहित महाडिक पाच वाटायचे पाच. रोहित महाडिक पाच वाटाय घ्या.
हो, रोहित पाडे पास वाटण्याचं काम सुरू करा.
पाच वाटा.
जुळी मारतय टिंगे.
घे. हा शाबास, झाली झाली झाली
कर्तव्य दक्ष पोलीस अधिकारी निकम साहेब उपस्थित आहेत.
झाली की ए वस्ताद.
आपलं देखील मनापासून शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने आपलं देखील मनपूर्वक.
ए झाली. ए दिदे अनो.